श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार आहे. मंगळवार आपली हनुमानाची सेवा करण्याचा दिवस, आपली कुलदेवीची सेवा करण्याचा दिवस. तरी आज तुम्ही हनुमान चालिसा वाचावी. हनुमान चालिसा वाचल्याने मानसिक शांती लाभते, आध्यात्मिक प्रगती होते, आळस दूर होतो. हनुमान हे पराक्रम, बल, शक्ती, विद्या याचं प्रतीक आहे आणि म्हणून आपण हनुमानाची उपासना केली पाहिजे. आणि हनुमान चालिसा वाचल्याने आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा वाढते. तसेच आपल्याला हनुमंताचा आशीर्वाद मिळाल्याने आपल्या कामातले अडथळे दूर होतात, नकारात्मकता नाहीशी होते. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हनुमान चालिसा आवर्जून वाचली पाहिजे. ज्या मुलांचा अभ्यासात लक्ष नाही, एकाग्रता नाही, त्यांची एकाग्रता वाढते. एखादं काम करण्यासाठी आपल्याला आळस आलाय, ते काम होत नाहीये, अडथळे येत आहेत, त्यावेळेला ते आळस आणि अडथळेही दूर होतात. म्हणून तुम्ही मंगळवारी किंवा शनिवारी तीन वेळा, सात वेळा हनुमान चालिसा वाचू शकता, जेणेकरून कामातले अडथळे दूर होतात आणि आपली कामं पार पडायला लागतात. हनुमानांचा आशीर्वाद घेतल्याने आपला गावामध्ये सन्मान वाढतो, शेजाऱ्या पाजाऱ्यांबरोबरची भांडणं मिटतात, घरामधले भांडणं क्लेश नाहीसे होतात, द्वेष नाहीसे होतात, घरात एकजुटीने सगळ्यांच्यामध्ये समन्वय साधता येतो. आणि म्हणूनच तुम्ही आज हनुमान चालिसा नक्की वाचली पाहिजे. आपण आपले अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.